हॅलो फ्रेंड्स, हाय. आज मी बनवणार आहे अंडा घोटाला. तर मी चार अंडी घेतलेत, ती आपण बॉईल करून घेऊया, कारण आम्ही तीन जणच आहोत म्हणून मी चार अंडी घेतलेत. व्यवस्थित बॉईल करून घेऊया आपण. अंडी आपली व्यवस्थित छान बॉईल झालेत, आपण ती सोलून घेऊया अंडी. अंडी व्यवस्थित चांगली बॉईल झाली ना तर पटकन अंडी सोलून होतात आपली. मी काय काय साहित्य घेतले बघा. कांदा घेतला, मी कांदा एकदम बारीक चॉप करून घेतला आहे, टमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतले आणि मी चार अंडी घेतलेत. पॅन आपण गरम करायला ठेवूया, त्यामध्ये तेल टाकूया. तेल आपल्याला व्यवस्थित चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये नंतर आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. कांदा एकदम चारी बाजूने व्यवस्थित आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टमॅटो टाकायचा आहे. टमॅटो आणि कांदा हे व्यवस्थित शिजले पाहिजेत, नाहीतर कांद्याचा उग्र वास येतो. कांदा आणि टमॅटो एकदम बा चांगलं शिजून त्याची चांगली पेस्ट झाली पाहिजे. कोथिंबीर आपण ॲड करूया. हे बघा, कांदा आणि टमॅटो आता व्यवस्थित आपले शिजले, चांगलं सॉफ्ट पण झाले कांदा आणि टमॅटो. त्यामध्ये आपण मीठ टाकूया, हळद टाकूया आणि तिखट टाकूया. तिखट मी तीन चमचे टाकलेत, चमचे हे माझे छोटे आहेत, तीन चमचे टाकलेत मी. आणि गरम मसाला मी त्याच्यात ॲड केला आहे. आणि त्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकायचा. पावभाजी मसाला टाकल्यावरती एक वेगळीच त्याला टेस्ट येते, खूप सुंदर लागतं खाताना. आणि हे सर्व मसाले आपल्याला शिजून घ्यायचे आहेत, व्यवस्थित फ्राय करून घेऊया आणि चांगलं शिजून घेऊया. मसाल्यांचा खूप सुगंध छान येतोय. आपण मसाले जेवढे शिजून घेऊ ना त्याचा सुगंध अजून वाढत जातो. त्यानंतर मी पावभाजीचं जे स्मॅशर आहे ना त्याच्याने मी कांदा आणि टमॅटो पूर्ण स्मॅश करून घेते. आपल्याला ते एकदम पेस्ट त्याची बनवायची आहे.
हे बघ किती स्मॅश झाले ते. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण मसाले आपले करपू नये म्हणून त्याच्यात थोडंसं पाणी मी ॲड केलं आहे. बघा किती व्यवस्थित आपला कांदा आणि टोमॅटो एकदम स्मॅश होऊन चांगलं शिजलं आहे मस्त. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मेन आपला अंडा घोटाळ्याची त्यात आपल्याला अंडी किसून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व अंडी जी आहे ते आपल्याला अशी किसून घ्यायची आहेत. आणि व्यवस्थित आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला जो आहे, जी कांदा टोमॅटो मसाल्याची ग्रेव्ही आहे ना, ती पूर्ण अंड्यामध्ये अंड्याला पूर्ण लागली पाहिजे आणि चांगलं शिजून घ्यायचं ते आपल्याला व्यवस्थित एकदम. खूप सुंदर लागते ही डिश आणि पावासोबत ब्रेडसोबत खूप छान लागते खायला. तीन जणांना चार अंडी इनफ होतात. आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा बटर टाकणार आहे आणि कोथिंबीर वरून मी ॲड करत आहे. हे बघा किती सुंदर आणि एवढा सुगंध सुंदर येतोय ना, तुम्ही अशा पद्धतीने केलीत ना तर घरच्यांना नक्की आवडेल. आता मी एक तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावरती मी बटर टाकलं आहे. त्यानंतर त्याच्यात मी लाल तिखट टाकलं आहे, मीठ टाकलं आहे थोडंसं आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि पावभाजी मसाला मी थोडासा टाकते त्याच्यामध्ये. हे बघा आता आपल्याला ह्याच्यावरती ना थोडी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यावरती आपण आता ह्याच्यावरती पाव गरम करून घेऊया व्यवस्थित एकदम मस्त कडक पाव करूया आपण, थोडेसे मीडियम कडक करूया. कडक पाव खायला छान लागतात थोडेसे. आणि आपण जी तडकाला जे आपलं तडकाचं जे आहे ना भांडं, तडक्याच्या भांड्यामध्ये आपल्याला हाफ फ्राय करायचं आहे ऑमलेटला. पूर्ण ऑमलेट आपल्याला बनवायचं नाही आहे, तो एक साईडनं एक साईडने शिजवायचा, एक साईडने कच्चा ठेवायचा, हाफ फ्राय करायचा त्याला. त्यामध्ये मी वरून लाल तिखट टाकते, मीठ टाकते, थोडीशी हळद टाकते. हे बघा आपला अंडा घोटाला एकदम रेडी डिश आहे. हाफ फ्राय आपल्या
स्वप्नील, अंडा घोटाला ट्राय कर ना, कसं झाले सांग.
वाव, हम्म. दिसते एकदम झकास दिसतंय. आपण टेस्ट करू.
हां, टेस्ट करून बघ ना.
हम्म, एकदम झकास झालंय, एकदम भारी, सुंदर.
छान झाले ना? Thank you.